उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील नागपूर धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कुसुंबा गावाजवळील ब्रिजवरती भला मोठा खड्डा पडला होता. दरम्यान वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने खड्डा बुजवण्यात आला. मात्र असं असलं तरी एकतर्फा वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे नागपूर सुरत महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहतूकदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. नागपूर सुरत महामार्गावरील कुसुंबा गावाजवळ लेडे नाल्यावरती बांधण्यात आलेल्या पुलावर मोठा खड्डा पडला होता. हा खड्डा बुजवण्यात यावी यासाठी स्थानिक गावकऱ्यांसह नागरिकांनी अनेक वेळा आंदोलन व तक्रारी केल्या होत्या. दरम्यान तब्बल एक वर्षानंतर महामार्ग प्रशासनाच्या वतीने खड्डा बुजविण्यात आला. मात्र असं असलं तरी महामार्ग प्रशासनाच्या वतीने वाहतूक सुरू करण्यात आली नाही. त्यामुळे कुसुंबा परिसरातील महामार्गावरून एकतर्फा वाहतूक सुरू असून मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा कोंडवा होतोय. त्यामुळं महामार्ग प्रशासनाने तात्काळ पुलावरची वाहतूक सुरू करावी अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांनी केली आहे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील धुळ्याकडून साक्रीकडे जाताना आणि कुसुंब्या गावाजवळ लेंडी नाल्यावरील हा जो ब्रिज आहे, या ब्रिजवर एक मोठा खड्डा पडलेला होता. या संदर्भात आम्ही निवेदन दिले, तक्रार दिली, आंदोलन केले. तेव्हा NHAIने हा खड्डा बुजण्याचं काम पूर्ण केलेलं आहे. परंतु हा खड्डा बुजला गेला आहे तरी देखील अद्यापपर्यंत ते वाहतूक मोकळी करत नाही आहेत, मुक्त पद्धतीने करत नाही आहेत. फक्त एका बाजूने दुहेरी वाहतूक सुरू आहे. यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. एका आमच्या लोहगड गावाचा एका जवानाला, एका तरुण मित्राला इथं जीव गमवावा लागलेला आहे. तरी NHAI या असे किती जीव घेणार आहेत? आता हा एवढा मोठा खड्डा आमच्यासारख्यांनी अनेक प्रसंग, अनेक वेळा आम्ही आंदोलन केली, त्या माध्यमातून हा खड्डा बुजवण्यात आलेला आहे. तरी देखील हे NHAI अद्यापपर्यंत हा महामार्ग खुला करत नाही. मी त्यांच्याकडे NHAIकडे मागणी करतो तर त्यांनी हा तातडीने महामार्ग खुला करावा, अन्यथा आम्हाला त्यांच्या NHAIच्या कार्यालयासमोर उपोषण करावं लागेल, अशी मी त्यांना विनंती करतो आणि मागणी करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.